आहे, चल व्हिडीओ कॉलिंग करू, चल व्हिडीओ कॉलिंग करू. जरा ऐकून घेना सरू, चल थोडीशी गंमत करू. जरा ऐकून घेना सरू, चल थोडीशी गंमत करू. मी व्हॉट्सअप केलंय सुरू, मी व्हॉट्सअप केलंय सुरू, चल व्हिडीओ कॉलिंग करू. मी व्हॉट्सअप केलंय सुरू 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 सुरू, चल व्हिडीओ कॉलिंग करू. जरा ऐकून घेना सरू, चल थोडीशी गंमत करू. मी व्हॉट्सअप केलंय सुरू, चल व्हिडीओ कॉलिंग करू. फेसबुक वर टाकना स्टोरी, नको घाबरू आता ग पोरी. फेसबुक वर टाकना स्टोरी, नको घाबरू आता ग पोरी. कशी दिवसा ढवळ्या तू माझ्या दिलाची केली या चोरी. कशी दिवसा ढवळ्या तू माझ्या दिलाची केली या चोरी. लोन काढून प्रेमाचं ऑनलाईन हप्ता भरू. लोन काढून प्रेमाचं ऑनलाईन हप्ता भरू. मी व्हॉट्सअप केलंय सुरू, चल व्हिडीओ कॉलिंग करू. मी व्हॉट्सअप केलंय सुरू सुरू, चल व्हिडीओ कॉलिंग करू. शेअर चॅटवर मारूया गप्पा, खोल हृदयाचा तू कप्पा. शेअर चॅटवर मारूया गप्पा, खोल हृदयाचा तू कप्पा. आता जोडीन रायाचा माझा इरादा झालाय पक्का. आता जोडीन रायाचा माझा इरादा झालाय पक्का. लग्न करून थाटात दोघ बुलेट वर ग फिरू. लग्न करून थाटात दोघ बुलेट वर ग फिरू. मी व्हॉट्सअप केलंय सुरू, चल व्हिडीओ कॉलिंग करू. मी व्हॉट्सअप केलंय सुरू, चल व्हिडीओ कॉलिंग करू. इंस्टाग्राम वर टाकूया रील, जरा येऊ दे प्रेमाचं फील. इंस्टाग्राम वर टाकूया रील, जरा येऊ दे प्रेमाचं फील. परत एकदा घेतो बरं का, की लक्ष द्या, याच्यात कोणाचं नाव आलं तर तो योगायोग समजायचा बरं का. तर इंस्टाग्राम वर टाकूया रील, जरा येऊ दे प्रेमाचं फील. मागे लागून प्रमोद थकला, मागे लागून प्रमोद थकला, तुझ्या मनात हाय स्वप्नील, तुझं कळना काहीच बघा. माग लागून प्रमोद थकला, इंस्टाग्राम वर टाकूया रील, जरा येऊ दे प्रेमाचं फील. मागे लागून प्रमोद थकला, मागे लागून प्रमोद थकला, तुझ्या मनात हाय स्वप्नील, तुझ्या मनात हाय स्वप्नील. तुझं कळना काहीच, तुझं कळना काहीच, सांग कुठवर मनात झुरू. मी व्हॉट्सअप केलंय सुरू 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 सुरू, चला व्हिडीओ कॉलिंग करू. मी व्हॉट्सअप केलंय सुरू, चला व्हिडीओ कॉलिंग करू, चला व्हिडीओ कॉलिंग करू, चला व्हिडीओ कॉलिंग करू.